मला कोणाची भीती नाहीये, क्योंकि आज माझ्याकडे होण्यासाठी काहीही नाहीये. माझा एक हिरेसारखा पती होता, ते दलाल लोकांनी लड़कियां देऊन, बेटीची उम्र की, मुलीची उमरची लड़कियां देऊन, शराब, पूरा बीड जानता है ये बात, पूर्ण बीड ओळखता है, सगळं बीडा बीडवासियांना माहिती आहे ही गोष्टी की माझे मला माझा नवरा जो सोन्यासारखा था, हिरेसारखा था, आज दलाल लोकांनी त्यांच्या वाटोळा केला, त्यांना लडकी पुरवली. आज राजश्रीची लायकी नाहीये की जे धनंजय मुंडेला समजून गेले. मी सम समजून घेतला होता इतके वर्ष, नाही तो आज जे धनंजय मुंडेच्या आज जे हाल झालेला आहे ना, दोन हजार नऊ मध्ये असा चालू होणार होता, पण मी समजून घेतला. आणि आजपर्यंत हर एक की सवय असते, हे एक एक ना एक व्यक्तीची सवय असते, होती त्यांची सवय अशी काही घाणेरडी, पण तरी पण मी समजून घेतला. इतके वर्ष, सत्तावीस वर्ष आणि लढली मी, आणि आज पण मी लढत आहे, क्योंकि मी स्वतःच्या हक्कसाठी लढत आहे. आणि आज इतका घाणेरडा कृत्य की माझे खोटे व्हिडिओ बनवून प्रसार प्रसिद्धी करण्याचा प्रयत्न हे लोक करत आहे, इतके खालची पातळीवर. आणि हे सगळं धनंजय मुंडे करत नाही, मला माहित आहे, माझा नवरा करत नाही. हे जो दलाल गँग है ना, राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, तेजस ठक्कर, एक तो पड़ा है जेल में, इनकी बारी है, इनकी और है. और आज मैं शब्द देती हूँ, बहुत जल्दी ये लोग भी जेल में जाएंगे. ये राज घनवट, इसको सिर्फ फक्त ये हे राज घनवटना फक्त लडकी पुरवण्याचं काम करताय, आणि फक्त धनंजय मुंडेला नाही, खूप मोठे मोठे राजकारणी लोकांना, खूप मोठे मोठे आणि ऑफिसर लोकांना मला सगळं माहित आहे. फक्त मी तोंड गप बसलेला, की मला कोणत्याही व्यक्तीचे काय लेणं घेणं नाहीये. आजपर्यंत मी गप होती, पण ज्या वेळे मला माहीत पडलं की हे सगळ्याच्या पाठीमागे माझा नवरा नाही, हे दलाल गँग आहे, त्यावेळी आज मी तोंड उघडत आहे. आज अरे आज माझ्या नवऱ्याला शराब पाजून आज याचा बेवडा केला त्यांनी, पूर्ण बीड बीडला माहिती आहे या गोष्टी. आज धनंजय मुंडेची काय अवस्था आहे.
आज आज माझे खोटे व्हिडिओ बनवून आज प्रसिद्धी करताय. अरे करा, मी तो दुनियाची सबसे वाईट औरत आहे, सगळ्यांची वाईट औरत आहे मी. ही जरी वाईट नाही होती तर माझ्या धनंजय मुंडेची बायको नाही होती. घर सोडून आई बापाचे विरोध जाऊन, घरच्या लोकांचे विरोध जाऊन लग्न केलं नाही होता. जरी मी चांगल्या घराची होती तर. हा, मी तो वाईट आहे. काय करायचंय तुम्ही लोकांना बोला आता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.